कर्जबाजारी झालेल्या पतीनंच घरावर दरोडा पडल्याचा बनाव केला, परंतु पतीनं पत्नीचा खून केल्याची ही घटना आता उघडकीस आली आहे. या खून प्रकरणात दोन लहानग्या जुळ्या मुलांच्या डोक्यावरचं आई वडिलांचं छत्र हरपल्यानं एकच हळहळ व्यक्त होते. आई देवाघरी गेली तर वडील जेलमध्ये, त्यामुळे या दोन चिमुरड्यांवर नियतीने अन्याय केलाय. 1.5 वर्षांची ही निष्पाप लेकरं आपल्या पालकांना आसुसलेल्या डोळ्यांनी शोधतायत. या प्रकरणाचा पोलिसांनी छडा नेमका कसा लावलाय ते पाहूयात. आजरा तालुक्यातील मडिलगे गावात असणाऱ्या गुरव गल्लीत वास्तव्यात असणाऱ्या या प्रकरणातील संशयित आरोपी सुशांत गुरव, त्याचा कॅटरिंगचा व्यवसाय होता. पत्नी पूजा आणि त्याची 1.5 वर्षाची दोन जुळी मुलं सोपान मुक्ता यांच्यासोबत तो राहत होता. रविवारी 18 मे या दिवशी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास सुशांत घराच्या पाठीमागे लागून असलेल्या बाथरूममध्ये गेला. त्यानंतर 5च मिनिटात त्याच्या पत्नीचा ओरडण्याचा आवाज आला, त्यामुळे तो बाथरूममधून बाहेर आला. त्यानंतर पाठीमागच्या दरवाजातून घरात गेल्यावर स्वयंपाकघरात एका माणसानं सुशांतला पकडून खाली वाकवून हातानं मारलं आणि त्याच वेळेला त्याची पत्नी पूजा हिला दोन माणसांनी पकडून धरले होते. तिसरा माणूस तिच्या हातातून पैशाची शबनम बॅग ओढत होता. त्यावेळी त्याने पैशाची बॅग सोडून दे म्हणून तिला तो सांगत होता. तेव्हा त्यातील एका माणसाने पूजाच्या डोक्यात लोखंडी रॉडनं मारलं, त्यात ती जखमी होऊन पडली. त्यानंतर ते तिघेही पैशांची शबनम बॅग घेऊन समोरच्या दरवाजातून तर एक जण मागील दरवाजातून पळून गेले. या सगळ्या घटनेनंतर फिर्यादी सुशांत गुरव याने मुलांना बाहेर घेऊन येऊन शेजारच्या लोकांना ओरडून उठवलं, अशी फिर्याद सुशांत सुरेश गुरव यांनी आजरा पोलीस ठाण्यात दिली होती. सुशांत याने पोलिसांसमोर दरोड्याचा बनाव करून दरोडेखोरांनी पत्नीचा खून करून दागिने आणि रोख रक्कम पळवल्याची फिर्याद दिली. यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असता त्यांना सुशांत याने दिलेल्या फिर्यादीमध्ये शंका निर्माण झाली. पोलिसांना मिळालेली गोपनीय माहिती आणि साक्षीदार यांनी दिलेल्या माहितीनुसार तपासाची चक्र वेगानं सुरू होताच पोलिसांना फिर्यादी सुशांत याच्यावरच संशय येऊ लागला. त्याच्याकडे अधिक चौकशी करत पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. कर्जाची परतफेड करण्यासाठी गहाण ठेवण्यास दागिने सुशांत याने पूजाकडे मागितलेले. पूजाने दागिने देण्यास नकार देताच त्या दोघांमध्ये वादावादी झाली आणि यातूनच सुशांतने दगड आणि खोऱ्याच्या साहाय्याने पूजाच्या डोक्यात गंभीर वार केले. यात ती जागीच ठार झाली. हा खून पचवण्यासाठी सुशांतने चक्क दरोड्याचा बनाव केला. मात्र हा बनाव पोलिसांनी 24 तासातच उघड केलाय.
आजरा पोलीस हद्दीमध्ये मडिलगे गावी काल दिनांक 18/5/2025 रोजी रात्री गुरव गल्ली या ठिकाणी राहणारे सुशांत सुरेश गुरव आणि यांच्या घरी पाठीमागच्या दरवाजातून 4 चोर येऊन दागिन्याची बॅग आणि पैसे चोरी करून घेऊन गेले. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पत्नीला मारून खून केला. खून करून दरोडा केला. अशा प्रकारचा गुन्हा आजरा पोलीस येथे दाखल आहे. त्या अनुषंगाने यातील फिर्यादी सुशांत सुरेश गुरव यांनी फिर्याद दिल्यावरून सदरचा गुन्हा हा दाखल होता. हा गंभीर गुन्हा असल्यामुळे आम्ही स्वतः आजरा पोलीस जमगर साहेब, पाटील साहेब, परत युवराज तसेच LCBचे PI Kalamkar आणि सर्व स्टाफ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री खाटमोडे पाटील साहेब हे सुद्धा यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याच्या उकल होण्याकरता मार्गदर्शन केले. सरांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही या गुन्ह्याचा 6 टीम बनवून तपास करीत होतो. वेगवेगळ्या अँगलने आम्ही सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरता सर्व टीम प्रयत्न करत होत्या. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, आयकार, श्वान पथक यांना सुद्धा पाचारण करण्यात आलं. या गुन्ह्यामध्ये आम्हाला फिर्यादी जे सांगत होता आणि भौतिक पुरावे किंवा घटनास्थळी जे दिसली परिस्थिती याच्यामध्ये थोडी तफावत आढळून येत होती आणि गुन्हा हा गंभीर असल्यामुळे या गुन्ह्याच्या घटनेसंदर्भाने तात्काळ प्रसारमाध्यमांनी बातम्या दिल्यामुळे याची तीव्रता जास्त झालेली होती. आम्ही सर्व 6 टीमने दिवसरात्र कौशल्याने तपास करून हा गुन्ह्यास 24 तास याच्यात आम्ही उकल केलेला आहे. यातील फिर्यादी हा ज्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे. यातील फिर्यादी जो आहे सुशांत सुरेश गुरव याने त्याची पत्नी पूजा हिचा खून करून खोटा दरोडा टाकल्याचा तक्रार दिलेली होती. तो वेगवेगळ्या लोकांनी पैसे घेतलेले कर्जबाजारी होता. बँकेकडून त्याच्यावर कर्ज घेतलेले होते. तसेच त्याला त्याच्या वडिलाच्या कॅन्सरच्या आजाराकरता उपचार करता पैशाची गरज होती. सॉरी, आईच्या कॅन्सरच्या आजाराकरता औषध उपचाराकरता पैशाची गरज होती. तसेच त्याच्या स्वतःच्या सुद्धा सोरायसिस आजाराकरता पैशाची आवश्यकता होती. त्याकरता तो त्याच्या पत्नीला त्याचे सोन्याचे दागिने आपण गहाण ठेवून पैसे काढून बँकेत आणि लोकांचे उधार घेतलेले पैसे आपण फेडूया असे सांगत होते. परंतु त्या पत्नीने यापूर्वी सुद्धा अशाच त्याच्या वडिलांच्या आजारपणामध्ये सोने गहाण ठेवून पैसे काढले होते तर आणि परत ते सोडवले होते. परंतु आता तो त्याची पत्नी त्याला ती मान्यता देत नव्हती आणि तो कर्जबाजार झाला, त्याला कुठलाही पर्याय नव्हता. त्याने पत्नीशी याच गोष्टीवरून त्याची 18 तारखेला रात्री 2:30 वाजता भांडण झालं. त्याने रागाच्या भरात घरामधील हत्याराने, फावड्यासारख्या हत्याराने त्याच्या डोक्यावरती वार करून गंभीर जखमी करून तिचा खून केलेला आहे. आणि हा खुनाचा आळ आपल्यावर येऊ नये म्हणून त्यांनी पैसे आणि सोन्याचे दागिने चोरी केल्याचा बनाव केलेला होता, जेणेकरून त्याने केलेल्या पत्नीचा खून त्याच्यावर येऊ नये या उद्देशाने त्यांनी हा अशा प्रकारे पत्नीचा गंभीर प्रकारे खून केलेला आहे. हा या गंभीर गुन्ह्याचा तपास करताना आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निकेश काठमाडे पाटील साहेब, तसेच माझे सहकारी LCBचे पोलीस कळमकर साहेब, तसेच त्यांचा संपूर्ण स्टाफ, आजरा पोलिसांचे यमगर साहेब, PSI Patil, PSI Donde आणि सर्व स्टाफ यांनी खूप मेहनत घेऊन सदरचा हा गंभीर गुन्हा 24 तासात उघड केलेला आहे. मी आणि माझ्यातर्फे सर्व LCB team आणि आजरा पोलिसांचे सर्व स्टाफ यांचे मी अभिनंदन करतो. अशीच भविष्यामध्ये पण चांगली कामगिरी करावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
ITI झालेला सुशांत कोल्हापुरात नोकरीला होता. नोकरी सोडून त्याने आचारी म्हणून काम करण्यास सुरुवात करत त्यातच त्याने व्यवसायात जम बसवला. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील पूजाशी त्याचा विवाह झालेला. लग्नानंतर लवकर मूलबाळ होत नसल्यानं त्याने पत्नीवर बारामती येथील दवाखान्यात उपचार केले. त्यानंतर त्यांना जुळी मुलं झाली. त्यांच्या बारशात गावजेवण घालून सुमारे 700 लोकांना ज्ञानेश्वरी ग्रंथही त्याने भेट म्हणून दिलेला. त्या भव्य दिव्य बारशाची आठवण आणि सोपान मुक्ताईच्या भवितव्याची चिंतेने गावकरी आता हळहळ व्यक्त करतायत. त्याची आई कॅन्सरने आजारी होती, ती देखील सध्या त्याच्यासोबत नाही. परंतु कर्ज फेडण्यासाठी पूजाने आपले दागिने देण्यास नकार दिला आणि यातूनच सुशांतने तिचा खून केला. एकाच घावात हे हसतखेळतं घर उद्ध्वस्त झालं आणि आई कुणा म्हणून मी अशी विचारण्याची दुर्दैवी वेळ सोपान मुक्ताई यांच्यावर आली आहे. या दोन कोवळ्या जीवांना आपल्या आईला नेमकं काय झालं हेही समजत नव्हतं. पत्नीचा खून करून दोन्ही बाळांना घेऊन दरोड्याचा बनाव करणाऱ्या कीर्तनकार असणाऱ्या सुशांतला काहीच कसं वाटलं नाही अशी चर्चाही गावकऱ्यांची सुरू होती. घटना घडल्यापासूनच घरात असलेल्या या दोन्ही चिमुकल्या लेकरांना सुशांतची आत्या गावी घेऊन गेली. मंगळवारी तिसऱ्या दिवसासाठी या दोन चिमुकल्यांना मडिलगे इथं आणण्यात आलं होतं. आई देवाघरी आणि बापाला जेलची वारी अशा परिस्थितीत या दोन चिमुकल्यांचा सांभाळ करायचा कोणी आणि कसा हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. कर्जबाजारी झालेल्या सुशांतने शांत डोक्यानं पत्नीचा खून केला आणि या दोन चिमुकल्यांना आईच्या मायेपासून पारखं करून त्यांच्या आयुष्याचीही वाताहत झाली आहे. lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.